सुटला सुटला विट्टर केसरी सातेविकरांच्या मद्रातला फायनलचा फेडा सुटला कोण होते एक नंबरचा आम्हाला करे सुंदर अशी लढत चालवाय शेवटच्या क्षणाला कोण निकाल घेणार आणि कोण होणार एक नंबरचा सुंदर अशी शेवटच्या क्षणाला लढत चालवाय अतिशय सुंदर मालकान संयम ठेवला की सर्व काही साध्य होत असत बाकीची नाव ठेवायलाच असतात परंतु मालकान त्या जागेवरती राहिल्यानंतर मुखे विचार पळतात फक्त मालकांच्या नावासाठी अतिशय सुंदर असा फायनलचा फेरा संपन्न झाला आणि शेवटच्या क्षणाला निकाल घेतला मच्छिंद्र कोळेकर कुठे को आहेत